महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक अर्थात एटीएसनं बुधवारी सायंकाळी पुण्यात तल्हा लियाकत अली खानला ताब्यात घेतलंय आणि गुरुवारी त्याला पुण्यातील विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं. या प्रकरणात त्याला सोळा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. देशातील कट्टरपंथीय दहशतवादासाठी पैसा व शस्त्रे पुरवणाऱ्यांचं नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी एटीएसकडून या प्रकरणांचा सखोल तपास केला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. दोन वर्षापूर्वी म्हणजे आठ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सातारा इथं एका साडी दुकानावर दरोडा टाकण्यात आला होता. त्यातील दरोडेखोरांना अलीनं शस्त्र खरेदीसाठी पैसा पुरवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. Islamic State in Syria and Iraq म्हणजेच आयसिस ही प्रतिबंधित दहशतवादी संघटना आहे. सिरिया आणि इराकमध्ये सक्रिय असलेल्या या संघटनेनं अनेक धार्मिक स्थळं व नागरिकांवर क्रूर हल्ले केले. या आयसिसचा संशयित सदस्य असलेला सदतीस वर्षीय तल्हा खान पुण्यातील कोंढवा येथील रहिवासी आहे. एटीएसनं अटक केल्यानंतर खानला गुरुवारी पुण्यातील विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं. या प्रकरणात न्यायालयानं त्याला सोळा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात आधी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. तल्हा खान हा चौथा आरोपी आहे. सातारा शहरातील अजिंठा चौकात साडीचं दुकान आहे. या दुकानात शिरून कॅशियरला हत्यार दाखवून दोघांनी धमकावलं. चेहरे झाकून आलेल्या दरोडेखोरांनी जबरदस्तीनं एक लाख रुपये रोख हिसकावून दुचाकीवरून धूम ठोकली. सातारा पोलिसांनी या प्रकरणी एफ आय आर नोंदवून तपास सुरू केला. दोन हजार तेवीस मध्ये पुण्यातील कोथरूड इथं नाकाबंदी केली. पुणे पोलिसांनी दोघांकडून एक दुचाकी जप्त केली. ही दुचाकी चोरीची होती. तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणा एका दहशतवादाच्या गुन्ह्यात दुचाकीचा शोध घेत होती. पुण्यातील नाकाबंदीत जप्त केलेली दुचाकी सातारा येथील दरोड्यात वापरल्याचं आढळून आलं. तसंच हे प्रकरण एन I एच्या तपासात दहशतवादाशी संबंधित असल्याचंही समोर आलं. त्यानंतर एटीएसनं हा तपास हाती घेतला. एटीएसनं तल्ली खानला गुरुवारी चेहरा झाकून न्यायालयात हजर केलं. या प्रकरणात त्याला चौदा दिवसांची कोठडी देण्याची मागणी करणारा रिमांड रिपोर्ट सादर केला. अतिरिक्त सरकारी वकील विजय फरगडे यांनी सांगितलं की तल्ला खानची चौकशी करणं आवश्यक आहे, कारण त्यानं यापूर्वी अटक केलेल्या तीन संशयित आरोपींना शस्त्र पुरवली होती. हा पैसा खानने कुठून आणला हे तपासणं आवश्यक आहे. बारा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी खान ओमानची राजधानी मस्कत इथे गेला होता. आयसिसमध्ये सामील होण्यासाठी त्यानं स्थानिक तरुणांचा ब्रेन वॉश केला होता का याची चौकशी होणं गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.